नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो S*X EDUCATION हे प्रत्येकाला लहानपणापासूनच मिळालं पाहिजे. त्या सेक्स एज्युकेशनमध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर व्हायला पाहिजे याविषयी आज आपण जास्त बोलणार आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये सेक्स शब्दाबद्दलच काहीतरी गैरसमज पसरलेले आहेत. त्यांना सेक्स शब्द हाच व्हल्गर वाटतो आणि तिथूनच आपली सुरुवात होते. त्याच्या अज्ञानामुळंच आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वतःच काही प्रॉब्लेम करून बसतो, याचा आपल्याला नंतर निवाडा होतो. तर मित्रांनो, S*X EDUCATION हे लहानपणापासून किंवा स्टुडंट लाईफपासून प्रत्येकाला मिळणं हा त्याचा हक्क पण आहे आणि ही त्याची गरज पण आहे. कारण की माझ्याकडे जे पेशंट येतात, रुग्ण येतात, त्यांना आपल्या पेनिसबद्दल, लेडीजच्या वजानाबद्दल, व्हल्वाबद्दल, क्लायटोरिसबद्दल किंवा चांगलं प्रॉपर शेविंग करायचं किंवा हायजीनबद्दल त्यांना काहीच नॉलेज नसतं. आणि हे नॉलेज नसल्यामुळं त्यांचा वैवाहिक जीवनामध्ये जे बॅलन्स पाहिजे किंवा जे अलाइनमेंट पाहिजे ते होताना दिसून येत नाही. किंवा इवन मी तुम्हाला सांगेल की म्हणजे पार्टनरने एक दुसऱ्याशी काय बोलावं, नेमकं सेक्स करताना काय बोलावं, नेमकं सेक्स करताना कोणत्या गोष्टी आपण उघडून काढा काढणे न काढणे याला पण खूप महत्त्व दिलेलं आहे. जर तुम्ही कामशास्त्र जर पुस्तक वाचलं तर त्याच्यामध्ये फोर प्लेला इंटरकोर्सपेक्षा पण जास्त महत्त्व दिलेलं आहे. कारण फोर प्लेमध्ये आपण प्रत्येक अंगाला, प्रत्येक शरीराच्या पार्टला कसं आपण स्टिम्युलेट करतो आणि कसं आपण आपल्या पार्टनरला उत्तेजित करून त्यांचा सहभाग आपल्या इंटरकोर्सच्या लाईफमध्ये कसं करून घेतो याला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना S*X EDUCATION नसल्यामुळं जसं की Masturbation आहे, त्यांना वाटतं की खूप वाईट आहे, त्या मास्टरबेशनमुळं मला खूप कमजोरी येते, मला खूप म्हणजे थकवा येतो, असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. किंवा मास्टरबेशनमध्ये पिंपल्स येतात म्हणून असं म्हणजे नाईंटी पर्सेंट मुलांना असं वाटत असतं. हे अत्यंत चुकीचं आहे. Masturbation ही देवाने किंवा नैसर्गिक निसर्गाने दिलेली एक प्रक्रिया आहे, जिथं आपल्याला स्त्रीभोग जर करायला म्हणजे आपल्याला उपलब्ध नसेल तर आपण हातानं केलेलं हस्तमैथून म्हणजे Masturbation, आणि ते करणं वाईट नाही आहे. पण या भोंदू लोकांनी तुमच्या डोक्यामध्ये इतकं बसवून टाकलेलं आहे की हस्तमैथुनामुळेच तुम्हाला कमजोरी आलेली आहे, तुमच्या नसा कमजोर झालेल्या आहेत, तुमचं वीर्य पातळ झालेलं आहे, मग तुमचं वीर्य नाश झालेलं आहे. हे जे प्रकार आहेत असा काहीच प्रकार नसतो. तरी मित्रांनो, जर तुम्हाला सेक्स एज्युकेशनबद्दल किंवा सेक्स ज्ञानाबद्दल जर काही तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हाही विचारू शकता आणि माझ्या ज्ञानाचा उपयोग तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.